मस्त अशी कुरकुरीत रेसिपी करूया. इथं मैदा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं ओवा, थोडंसं चवीपुरतं मीठ, याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांना तर फार आवडते, कुरकुरीत असे खायला पण चटपटीत स्नॅक्स. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा कलर टाकणार आहे. कलर टाकून याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण गाड्यावर भेटते तसे असे छोटे शंकर छोटे समोसे करणार आहोत. याला व्यवस्थित याची घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे आणि खायला खूप छान असं खरपूस लागते ते. आता याला लाटून घ्यायचं आहे, पूर्णपणे पातळ लाटून घ्यायचं आहे. जास्त काय असं जाडसर नाही ठेवायचं, पातळ पूर्ण अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे. आणि याला कट करायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अशी कुरकुरीत रेसिपी खूप छान होते आणि तुम्ही याला असं मुलांना खायला स्नॅक्स म्हणून देऊ शकता. एका डब्यामध्ये भरून ठेवलं तळून की पण खूप छान असं राहते ते, जास्त दिवस राहते. आता हे पूर्ण काढून घेते, याला कट करून घेतलेलं आहे. आता इथे दुसरीसुद्धा लाटून घेते आणि दुसरीसुद्धा करून घेते. अशा प्रकारे पूर्ण करून घ्यायची आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, काही नाही, झटपट होते रेसिपी आणि आठ पंधरा दिवस आरामात राहते, हे काही खराब होत नाही, काही नाही. फक्त याची कणिक लावतोच घट्टसर लावायची आहे. आणि इथं तेलसुद्धा तापलेलं आहे, याच्यामध्येही तळून घ्यायचे आहे आपल्याला. खरपूस छान असे तळून घ्यायचे, कुरकुरीत होते तसे.
व्यवस्थित तळून घेतलं, काढून घ्यायचं आहे हे. आता छान झाले, बघू शकता खूप छान तळण्यात पण आलेले आहेत. आता हे मी इथं पूर्ण तळून घेतलेले आहेत आणि खूप छान असे ठिसूळ झालेले आहेत, कुरकुरीत झाली. याच्यावर थोडंसं वरून काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला मिक्स करून घ्यायचं. एका डब्यामध्ये भरून ठेवले की खूप दिवस राहतात हे. अगदी कुरकु कुरकुरीत रेसिपी, झटपट होणारी. तुम्ही हवं तर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते. ठिसूळ झाली, नरम झाली नाही, काही नाही, कुरकुरीत झाली तर अगदी खूप छान अशी झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.